नमस्कार मित्रांनो, 1 एप्रिल 2025 पासून संजय गांधी निराधार योजनेत महत्त्वपूर्ण काही बदल काय आहे हे नवीन अपडेट, याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आज या व्हिडिओमधून 3 टॉपिक मी कव्हर करणार आहे. नंबर 1 टॉपिक आहे, 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दिव्यांगाची पेन्शन कितीने वाढलेली आहे आणि त्यामध्ये हे सुद्धा मी क्लिअर केलेलं आहे की दिव्यांगांची पेन्शन वाढ झालेली नाही. हा पहिला मुद्दा. त्यानंतर 1 एप्रिल 2025 पासून संजय गांधी निराधार योजनेत काही बदल याविषयीची अपडेट जाणून घेणार आहोत. आणि शेवटी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी येणार याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा संजय गांधी निराधार योजनेतील आणि श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा होईल. या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये किती वाढ झालेली आहे आणि ते कधी झाली याविषयी माहिती देण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ अर्धवटच बघता, 30 सेकंद 35 सेकंदच व्हिडिओ बघून मग तुम्ही कमेंट करता की तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळता. दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली आहे का, किती पैसे वाढलेले आहेत, कमेंटमध्ये पण प्रश्न विचारले जातात, ते विचारणं तुमचा अधिकार आहे. पण व्हिडिओ पूर्ण न बघता कमेंट केलात याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज येतात. जर तुम्हाला माझ्याशी सरळ संपर्क साधायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुकची ID आहे, तिथे तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. शक्यतोवर जास्तीत जास्त इंस्टाग्रामवर मला फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर मी जास्तीत जास्त ॲक्टिव्ह असतो, तर तुम्ही इंस्टाग्रामवर मला प्रश्न विचारू शकता, तुमच्या प्रश्नाला उत्तर नक्कीच देण्यात येईल. तर मित्रांनो, अर्धवट माहिती नेहमी घातकच ठरत असते हे महापुरुषांनी सांगितलेलंच आहे, तरी पण आपण ती गोष्ट समजून घेत नाही. फक्त आपण कमेंट करायची म्हणून करायची, बरोबर ना? तुम्ही कमेंट करतात मला फार आनंद होतो, पण व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि कमेंट करा, म्हणजे त्याहून अधिक आनंद मला होईल.
हे जे चॅनल आहे हे चॅनल फक्त माझं नावानं आहे म्हणण्याऐवजी हे माझ्या नावापुरतं आहे. पण खरं जर बघितलं तर हा जो चॅनल आहे हा चॅनल माझा नाही. हा जो यूट्यूब चॅनल आहे हा तुमचाच आहे आणि तुमच्याकरिताच व्हिडिओज या चॅनलवर अपलोड होत असतात. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ अत्यंत मोठा होऊ शकतो, किमान 10 ते 12 मिनिटे होऊ शकतात. तर आता वळूया दुसऱ्या टॉपिककडे. 1 एप्रिल 2025 पासून संजय गांधी निराधार योजनेत काही बदल याविषयीची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम माहिती जाणून घ्यायची आहे, ही अपडेट काय आहे नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो. 1 एप्रिल 2025 पासून संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर निराधार योजनेतल्या लाभार्थ्यांकरिता 1 एप्रिल पासून DBT अंतर्गत पैसे खात्यावर जमा करण्यात येत आहेत. DBT म्हणजे काय? Direct beneficial transfer. त्याला आपण असं पण बोलू शकतो की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने सूचना दिलेल्या आहेत. 15 लाखाहून संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आणि 29 लाखाहून श्रावणबाळ योजनेतील असे एकूण 45,59,331 लाभार्थ्यांना DBT अंतर्गत पैसा वर्ग करण्यात येणार आहे. अपडेट नंबर 2, संजय गांधी निराधार योजनेत ही जी अपडेट आहे विशेष करून शहरात राहणाऱ्या लोकांकरिता ही अपडेट आहे. जी लोक शहरात राहून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होते अशा लोकांना पूर्वी 27,000 वार्षिक उत्पन्न असणं अनिवार्य होतं. हे उत्पन्न वाढवून 1,20,000 एवढं वार्षिक उत्पन्न शहरातील लोकांचं जर असेल कुणाचं, त्याला सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येतो. आणि जर ती व्यक्ती महिन्याला 10,000 रुपये कमवत असेल तरी सुद्धा या व्यक्तीला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येतो.
आणि नंबर 3, हे जे अपडेट आहे विशेष करून ग्रामीण भागातील संजय गांधी निराधार योजनेतल्या लाभार्थ्यांकरिता ही अपडेट आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या लाभार्थ्याला 21,000 एवढं वार्षिक उत्पन्न पूर्वी असायचं, आता हे वार्षिक उत्पन्न वाढवून 1 लाख करण्यात आलेलं आहे. ज्या दिव्यांगांची इन्कम 1 लाख रुपये आहे अशा लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येतो. आणि जर ती व्यक्ती महिन्याला 8,333 रुपये जरी कमवत असेल तरी त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. आणि शेवटची अपडेट आहे, ही अपडेट विशेषतः 50 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांकरिता ही अपडेट आहे. पूर्वी वर्षातून एकदा उत्पन्न दाखला दाखल करण्याची गरज भासत होती तहसीलमध्ये, तर आता ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र शासनाने सवलत दिलेली आहे. 5 वर्षातून एकदा उत्पन्न दाखला काढणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, ही होती नवीन अपडेट 1 एप्रिल 2025 पासून संजय गांधी निराधार योजनेतल्या आणि श्रावणबाळ योजनेतल्या लोकांकरिता. अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स नक्कीच तुमच्या लक्षात आल्या असतील. तर वळूया आजच्या आपल्या तिसऱ्या टॉपिककडे. तर मित्रांनो, DBT ज्या लोकांचं आहे त्या लोकांनाच पैसा मिळणार आहे आणि ज्या लोकांचं DBT नाही अशा लोकांकरिता सरकारने सूचना दिलेली आहे की DBT करणे अनिवार्य आहे. जुन्या पद्धतीने पैसे वर्ग करण्यात येणार नाहीत. याकरिता तुम्हाला करायचं काय आहे, जर तुमच्या आधार कार्डशी बँक डिटेल अटॅच नसेल, म्हणजे लिंक नसेल, किंवा आधार कार्डशी मोबाईल क्रमांक लिंक नसेल तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात किंवा उशिराने सुद्धा येऊ शकतात. आणि मित्रांनो, जर तुमचे एक किंवा एकहून अधिक बँक खाते असतील तर तुम्ही तुमचे अकाउंट चेक करू शकता, कुठल्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. जर DBT करून सुद्धा तुमचे पैसे आलेले नसतील तर तुम्हाला याकरिता करायचं काय आहे, Original Aadhaar card, original passbook आणि मोबाईल नंबरशी लिंक म्हणजे आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल सोबत नेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे प्रत्येक महिन्यात 1 ते 5 तारखेपर्यंत वर्ग करण्यात यावे अशी सूचना महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आहेत. तर आता जाणून घेऊया गडचिरोली, पुणे आणि सांगली अशा इतर ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तुमच्या खात्यावर किती पैसे आलेले आहेत खाली कमेंट करा आणि काही जर तुम्हाला समजले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम ID आहे, फॉलो करून तुम्ही तिथे मला प्रश्न करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण म्हणजे माहिती सोबत फायदेशीर जर ठरला असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही विचारायचे असतील प्रश्न खाली कमेंट करा. धन्यवाद.